नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फेस्टिवल पोस्टर कसे बनवायचे 5 ते 10 मिनिटात हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Canva app open करायचं आहे. खाली प्लसचं चिन्ह दिलं आहे, याला टच करायचं आहे. इथे सर्च बॉक्समध्ये एक इंस्टाग्राम लिहायचं आहे, इंस्टाग्राम पोस्ट. तर इथे दोन पोस्ट आलेल्या आहे इंस्टाग्रामच्या, एक आहे 4.5 आणि एक स्क्वेअर म्हणून आहे. यामधले दोन्हीमधली कोणती पण घेऊ शकतो. तर मी स्क्वेअरवाली घेणार आहे, यावर टच करते. इथे व्हाईट कलरचा पेज ओपन झालेला आहे. आपण आता डिझाईनमध्ये आलेलो आहे. तर डिझाईनमध्ये आपल्याला नागपंचमी सर्च करायचं आहे. बघा इथे भरपूर सारे असे फोटो आणि पोस्टर आणि हे आलेले आहे व्हिडिओ. आपण यामधले व्हिडिओ पोस्टर घेऊ शकतो. तर मी इथे बघत आहे कोणतं मला पोस्टर छान वाटते, मी ते घेणार आहे. खूप सारे असे छान छान पोस्टर आहे यामध्ये. तर आता मी हे घेते, हे शंकरजीचं आहे ना, त्याच्या खालचं घेणार आहे. तर बघा किती छान असं पोस्टर आहे हे. आणि ही जी रुद्राक्ष माळ आहे मला ही छोटी करायची आहे आणि अशी इथे लावून घ्यायची आहे. आणि इकडली पण उजव्या साईड डाव्या साईडली हे पण अशी छोटी करायची आहे आणि लावून घ्यायची आहे. तर आता हे असं झालेलं आहे. तर मी अंडूच्या ऑप्शनने टच करते, जसं होतं तसं पुन्हा आणते. वरती आहे अंडूचं ऑप्शन, यावर टच करायचं. तर बघा इथे अशा प्रकारे मी हे लावून घेतलेलं आहे. आणि हा जो PNG आहे नागदेवतेचा, याला मी छोटं करणार आहे. आणि हे जे टेक्स्ट आहे याला डिलीट करते. आणि हे जे नागपंचमीच्या वरती हॅपी आहे हे पण डिलीट करते. आणि हे जे नागपंचमी नाव आहे हे असं मध्ये ठेवते. आणि हा जो टेक्स्ट आहे बारीक याच्यात लिहिलेला याला पण मी डिलीट करते. तर बघा आता इथे हे नागपंचमी नाव लिहिलेलं आहे, तर मला हे मराठी करायचं आहे. मी त्याला टच करते आणि या किप्पेटला इंग्लिशचे नाव आहे ते टच करून ठेवते आणि इथे मराठी करते आणि इथे लिहिते मी नागपंचमी. तर आता हे खूप जवळ आहे, तर याची मला सेटिंग बघायची आहे कशी आहे. तर मी पेसिंगमध्ये जाते. बघा याची सेटिंग म्हणजे हे केलेली आहे, जवळजवळ आहे हे नाव. आता सेटिंग केल्यानंतर पुन्हा जसं होतं तसं करते मी. तर बघा एवढं हे फरक पडलेला आहे. तर आता हा जो लाईन आहे आणि मी असं जवळ करून घेते आणि हा जो टेक्स्ट आहे हा असा मोठा करून घेते. तर बघा आता इथे मी हे नागपंचमी नाव लिहून घेतलेलं आहे. पुन्हा आता मी इथे टचच राहू देते आणि इथे फॉन्टमध्ये जाते. फॉन्टमध्ये आल्यानंतर इथे बघा ॲरो आहे उजव्या साईडला, याला टच करायचं आणि या सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे मला हे किप्पॅटला मराठीचं इंग्लिशमध्ये करते आणि देवनागरी म्हणून लिहून घेते.
तर बघा इथे देवनागरीचे खूप सारे असे फॉन्ट आहे, अनेक देवनागरी म्हणून आहे, नोटो संग म्हणून आहे, इथे पॉपिन नावाचा फॉन्ट आहे, गोटू आहे, मंगल आहे. तर आपल्याला इथं टिलाना नावाचा एक फॉन्ट द्यायचा आहे. तर खूप छान असे फॉन्ट आहे. तर बघा आता मी हा फॉन्ट दिलेला आहे आणि साधा सिंपल फॉन्ट आहे, तो मला आवडला म्हणून मी इथे दिला. तर आता इथे काय करते, मी थोडं वरती लावून घेतलेलं आहे याला. पुन्हा इकडच्या साईडने जाते मी. हा जो टेक्स्ट आहे हा मी गुगलवरून घेतलेला आहे, मेसेज आहे तो. आणि इथे बघा हे 3 डॉटवर टच करते, इकडे कॉपी करते पहिल्या नंबरचं ऑप्शन खाली आणि इथे टच करते, असा आडव्या याच्यात आहे ना त्यामध्ये गेलेला आहे मी, आणि इकडल्या साईडने पेस्ट करते. तर मी इथे लोगो, टेक्स्ट आणि ॲड्रेस अगोदरच टाईप करून ठेवलेला आहे. जसं आता आपण नागपंचमी नाव लिहिलेलं आहे तसंच आपल्याला हा मेसेज आणि ते ॲड्रेस लिहून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हे जर पोस्टर क्लायंटला द्यायचं असेल तर आपण अशा प्रकारे लोगो वगैरे लावून त्यांचा ॲड्रेस वगैरे लावून टाकू शकतो. जर आपल्याला आपल्या नावाचं जर लागत असेल तर आपण एक आपला फोटो शुभेच्छुक म्हणून आणि इथे ॲड्रेस नाही टाकला तरी चालते, फक्त आपलं नाव टाकायचं आहे इथे. तर बघा आता मी हा लोगो वगैरे सेट केलेला आहे. पुन्हा आता मी इथे जाते आणि हा माझा ॲड्रेस आहे हा पण कॉपी करते. तर इथे मी हा कॉपी केलेला आहे आणि याला इकडे पेस्ट करते. तर इथे आपण आपला फोटो वगैरे लावून आपलं नाव वगैरे लावून करू शकतो. आता हे व्यवस्थित दिसत नाही आहे, मी पुन्हा एलिमेंट्समध्ये जाते, सर्च बॉक्सवर टच करते आणि शेपमध्ये येते. तर इथे बघा पहिला नंबरचा स्क्वेअर घेते आणि याला असं पूर्ण मोठं करून घेते आणि व्यवस्थित लावून घेते. स्क्रिप्ट तयार करते मी याची आणि इथे मला हा एकदम छोटा पाहिजे, तर अशा प्रकारे मी हे लावून घेतलेलं आहे आणि याला ब्राऊन कलर देते मी. तर आता मला ब्राऊन कलर द्यायच्या वेळेस इकडे तिकडे होते माझं, तर मला सेम द्यायचं आहे, तर मी या पेन टूलवर टच करते आणि हा सर्कल आहे ह्या कलरवर नेते मी या पूर्ण. तर बघा मी या कलरवर नेलेला आहे, याला डन करते, डन इकडे उजव्या साईडला. तर अशा प्रकारे मी हे कलर करून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित सेट करून याची पोझिशन मी बॅकवर्ड करते स्क्रिप्टची. बघा आता इथे हा ॲड्रेस आलेला आहे, या ॲड्रेसवर टच करायचा आणि याला असं लावून घ्यायचं, मध्ये लावून घ्यायचं आहे. तर मी हे असं लावून घेतलेलं आहे इथे. तर आता हे स्क्रिप्ट टच होत नाही आहे, तर मी लेअरमध्ये जाते, त्याला टच करून ठेवते. लेअरमध्ये आल्यानंतर या स्क्रिप्टला टच करते आणि इथे बघा असं लावून घेते आणि पुन्हा मी त्या ॲड्रेसला टच करते आणि ते ॲड्रेस असा लिहून घेते. तर बघा आता मी हे पोस्टर 5 ते 10 मिनिटात बनवलेलं आहे. जर तुम्हाला इथे कुठे ॲडजस्ट करायचं असेल तर आपण इथे करू शकतो. आता हा PNG आहे नागदेवतेचा, हा मोठा पण करू शकतो, छोटा पण करू शकतो आपण. इथे पुन्हा मी आता असं करू शकते इथे, आणि हे जे नाव आहे हे इथे करू शकते. तर आता इथे मला एक छान असं फेस्टिवलसाठी हार वगैरे लावायचा आहे. तर मी एलिमेंट्समध्ये जाते, पुन्हा या शेपवरून बॅक येते इथे आणि इथे बघा ग्राफिक्समध्ये येते आणि ग्राफिक्सवर टच करते. सर्च बॉक्समध्ये इथे फेस्टिवल डेकोरेशन म्हणून सर्च करते. तर बघा इथे 6 नंबरचा हा फोटो आहे, याला घेतलेला आहे ग्राफिक्सला मी आणि इथे बघा ॲडजस्ट करते. तर हे झूम करून करते मी. पुन्हा मी याला डुप्लिकेट करते आणि याला ना डॉटनीच छोटं मोठं करायचं. पुन्हा मी असं वरती घेते झूम करून आणि पुन्हा मी याला डुप्लिकेट करते. तर बघा आता मी हे असं लावून घेतलेलं आहे. मला जर जवळ असं हवं असेल तर मी हे जवळ आणि दूर असं करू शकते. तर बघा आता मी हे असं खूप जवळ लावलेलं आहे. तर याला मी असं ग्रुप करून घेते, असं टच करत जाते. आता हे टच झालेलं आहे आणि याला ग्रुप केलेला आहे. तर ही आपली झालेली आहे फेस्टिवलची पोस्ट. तर तुम्हाला ही पोस्ट कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण 5 ते 10 मिनिटात बनवलेली आहे. इंग्रजीमध्ये होतं ते ऑलरेडी, आता आपण ते मराठीमध्ये केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे बनवलेली आहे. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला हे पोस्ट, साधी सिंपल मराठीमधली. तर आता हिला डाउनलोड कसं करायचं, वरती एक ॲरो दिलेला आहे उजव्या साईडला पहिल्या नंबरचं, याला टच करायचं आहे आणि इथे डाउनलोड ऑप्शन येते, डाउनलोडवर टच करायचं आहे 2 नंबरचं आणि इथे आपलं पेज जे आहे 1 नंबरचं आहे. तर हे ऑल सिलेक्ट केलं की हे एक एक असं काढत नाही बसावं लागत आपल्याला. ऑल सिलेक्ट केल्यानंतर इथे काय करायचं, असं टच करायचं ऑल सिलेक्टवर आणि जर तुम्हाला इथे सर्व याला टिक आहे मग एक एक काढायचं, एक एक काढावं लागतं. आता मी ऑल टचवर करत नाही. मग आता या सर्व याला असं टच करून ठेवलेलं आहे, मग एक एक काढत बसावं लागते आपल्याला इथे. तर यासाठी काय करायचं, ऑलवर टच करायचं, सी ऑल टच हे काढून टाकायचं आणि पहिल्या नंबरवर टच करायचं आणि डन करायचं आणि खाली डाउनलोडवर टच करायचं. तर ही आपली पोस्टर तयार झालेलं आहे फेस्टिवलचं अशा प्रकारे. आणि इथे मी डाउनलोड केलेलं हे गॅलरीमध्ये येऊन जातं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कल्याणी ग्राफिक्सच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पोस्टर बनवायला आवडतात हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.